नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2023 अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत नियुक्ती संदर्भातचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये किती उमेदवारांना नियुक्ती संदर्भातचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या नियुक्ती संदर्भातच्या आदेश संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत ही अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क अर्थात यामध्ये ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी हे पद नवीन GRनुसार ग्राम महसूल अधिकारी तलाठीचे नाव बदलून या ठिकाणी करण्यात आलेले आहे. संवर्ग नवनियुक्तीचे पदस्थापना देण्याबाबतचे आदेश या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानुसार पहा, हे आदेश जे आहे ते जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण 36 उमेदवारांना नियुक्ती संदर्भातचे आदेश जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तसंच यामध्ये जर आपण पाहिलं तर निवडीचा समांतर जे आरक्षण आहे, जे पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार आणि तुम्हाला जे काही पदस्थापना ठिकाण आहे ते कार्यालय देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गात नवनियुक्त संवर्गातील जे काही तलाठी उमेदवार आहेत त्यांना पदस्थापना देण्यात आलेले ठिकाण तहसील कार्यालय आणि साजा हे देखील तुमच्या नावाच्या समोर विद्यार्थी मित्रांनो देण्यात आलेले आहे. ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. या ठिकाणी ही लिस्ट जी आहे ते जवळपास 36 उमेदवार आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर पहा, या ठिकाणी 36 क्रमांक आहे उमेदवाराचं प्रशांत शेषराव आगलावे, ठीक आहे, NTC प्रवर्गातून उमेदवार आहे आणि त्याचं सिलेक्शन देखील NTC जनरलमधून झालेलं आहे आणि त्याला जे काही तहसील कार्यालय भेटलेलं आहे ते मावळ आहे आणि जे साजा आहे ते वड्डेश्वर हे आहे. ठीक आहे, तर पहा, हे काही महत्त्वाची जी काही यादी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी आहेत, त्या तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. यामध्ये जे काही संबंधित उमेदवारांची यादी आहे त्या 36 उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना देखील या ठिकाणी आहेत. त्या सूचना काय आहेत पहा, जे की उमेदवारांची नियुक्ती माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅट मुंबई यांच्याकडील मूळ अर्ज क्रमांक 420/2024 जे काही याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती तलाठी पदभरती अंतर्गत कोर्टमध्ये जे काही प्रकरण प्रलंबित होतं त्या सर्व प्रकरणाच्या अधीन राहून पेसा कायदा लागू 17 संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका SLP याचिका या ठिकाणी क्रमांक देण्यात आलेला आहे. यामधील सर्व निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी नियुक्तीचे आदेश जे आहेत ते निर्गमित करण्यात आलेले आहेत. आता उमेदवारांचं जरी तुमच्या नावाचा विद्यार्थी मित्रांनो या लिस्टमध्ये समावेश असेल तर तुम्हाला पहा 30 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही 30 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी किंवा त्या तुम्हाला जे काही पदस्थापनाचे ठिकाण देण्यात आलेले आहे ते कार्यालय त्या ठिकाणी जर तुम्ही रुजू झाले नाही तर तुम्हाला त्या पदाकरिता किंवा त्या पदस्थापनेच्या ठिकाणी तुम्हाला परत कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही. तुमची नियुक्ती जी आहे ते रद्द केली जाणार आहे. त्यामुळे आता जे 1 जानेवारीपासून या ठिकाणी हे आदेश जे आहे ते लागू करण्यात आलेले आहे किंवा जे 1 तारखेपासून 1 जानेवारीपासून नियुक्तीचे आदेश जे आहे ते देण्यात आलेले आहेत. तर 30 तारखेपर्यंत अर्थात 31 जानेवारीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मुदत आहे. 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्या पदस्थापनेवर रुजू होणे हे आवश्यक आहे. जर हे विहित मुदतीत सदर पदस्थापनेवर रुजू झाले नाही तर त्यांची नियुक्तीचे आदेश जे आहेत या ठिकाणी रद्द करण्यात येतात. ठीक आहे, तर पहा तुम्हाला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यावेळेस तुम्हाला ज्या उमेदवारांची बायोमेट्रिक झाली नसेल त्याची नियुक्ती ही पडताळणी अधीन राहून करण्यात येत आहे. सदर बायोमेट्रिक पडताळणी अंती अपात्र ठरलेलेच निदर्शनास आलेस किंवा कोणतीही पूर्वसूचना न देता सदर नियुक्ती ही रद्द केली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा वरील उमेदवारांना दिलेली नियुक्ती ही पूर्णतः तात्पुरत्या व अस्थायी स्वरूपाची असून ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी पदासाठीची अर्हता तसेच त्यांनी या कार्यालयात सादर केलेले जे काही आवश्यक अभिलेखांच्या सत्यतेच्या अधीन राहून निवड करण्यात आलेली आहे. सदर कागदपत्रे बनावट किंवा खोटे आढळून आल्यास विद्यार्थी मित्रांनो त्या संदर्भात तुम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता तुमची नियुक्ती जी आहे ती या ठिकाणी रद्द केली जाऊ शकते. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्या ठिकाणी व्हेरीफाय केले जातील ते तहसील कार्यालयामध्ये ज्या ठिकाणी तुमची नियुक्ती किंवा पदस्थापना झालेली आहे त्या ठिकाणी रिव्हेरिफिकेशन केलं जाईल. त्यामध्ये जर काही प्रकारचं जे काही बनावट प्रमाणपत्र किंवा काही त्रुटी असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या नियुक्ती संदर्भाचे आदेश जे आहे ते रद्द करण्यात येणार आहे. ठीक आहे, 1 महिन्याचा कालावधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्या कालावधीमध्ये तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये जे आहे ते रुजू व्हायचं आहे. ठीक आहे, नंतर तुमची वैद्यकीय चाचणी देखील केली जाईल. वैद्यकीय पडताळणीबाबत जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शासकीय नोकरीस पात्र असल्याबाबतचं प्रमाणपत्र 1 महिन्याच्या आत सादर करणे हे आवश्यक आहे. वरील अहवाल प्रतिकूल आल्यास संबंधित उमेदवारांना सेवेतून कमी करण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या तुम्हाला रीड करायचं आहे आणि फॉलो देखील करायचं आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे तलाठी पदभरती संदर्भाची, नवीन जॉईनिंग संदर्भाची. आता जर तुम्ही त्या पदस्थापनेवरती रुजू झालात तर तुम्हाला काय करायचं आहे, 6 महिन्याचं प्रशिक्षण देखील या ठिकाणी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. माननीय महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडे शासन क्रमांक 2012नुसार दिनांक 24/3/2014 अन्वये ग्राम महसूल अधिकारी पदावर प्रथम नियुक्ती देण्यापूर्वी तलाठ्यांना 6 महिन्याचं प्रशिक्षण देण्याबाबत नमूद केलेले आहे. नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी यांना जोपर्यंत पायाभूत प्रशिक्षण पूर्ण करीत नाहीत तोपर्यंत त्यांना नियमित पदस्थापना न देता परिवीक्षाधीन कर्मचारी म्हणून समजून घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा तुम्हाला तो कालावधी पूर्ण करावायचा आहे. नंतर पदस्थापना दिलेल्या रुजू झालेल्या उमेदवारांना रुजू अहवाल संबंधित कार्यालय किंवा प्रमुख तहसीलदार यांनी या कार्यालयास उलटपालटी सादर करावायचा आहे. ठीक आहे, सो ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. ठीक आहे, तर पहा ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्यामार्फत. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो नक्की विचारायचं आहे. आता जी काही अपडेट आलेली आहे मी तुमच्यापर्यंत ही शेअर केलेली आहे. ठीक आहे, तलाठी नियुक्ती संदर्भाची. विद्यार्थी मित्रांनो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.